नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी सोयाबीनची लागवड यासाठी आवश्यक जमीन, हवामान, त्यासाठी सुधारित वाण, जमिनीची पूर्व मशागत, बीज प्रक्रिया, पेरणीची योग्य वेळ, पेरणीचं अंतर, पद्धत, उन्हाळी सोयाबीन लागवडीसाठी बियाण्याचं प्रमाण, खत व्यवस्थापन, आंतरमशागत, पाणी व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, हे सर्व मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत, जेणेकरून आपलं सोयाबीनचं उत्पन्न उन्हाळी हंगामामध्ये कमीत कमी क्षेत्रामधून जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघेल यासाठी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती उन्हाळी सोयाबीन लागवडीविषयी. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी सोयाबीन लागवडीसाठी मध्यम ते भारी जमीन आवश्यक आहे. अत्यंत हलक्या जमिनीत सोयाबीनचं अपेक्षित उत्पादन येत नाही. जास्त आम्लयुक्त, क्षारयुक्त, रेताड जमिनीत ही सोयाबीनचं पीक आपण घेऊ नये. जमिनीत सेंद्रिय कर्बाची मात्रा चांगल्या प्रमाणात असली पाहिजे. जमिनीचा सामू हा 6.5 ते 7.5 असला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी सोयाबीन लागवडीसाठी हवामान कसं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे पीक सूर्यप्रकाशास संवेदनशील आहे. सोयाबीन पिकासाठी समशीतोष्ण हवामान अनुकूल असतं. त्यामुळं उन्हाळी हंगामामध्ये पिकाची कायिक वाढीची अवस्था थोडीफार लांबण्याची शक्यता असते. उन्हाळी सोयाबीन लागवड ही 22 ते 30 अंश सेल्सिअस तापमानामध्ये चांगली येते, परंतु कमाल तापमानात 35 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त झाले तर फुले आणि शेंगा गळू लागतात. शेंगांची योग्य वाढ होत नाही, आकार कमी होतो. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी सोयाबीन लागवडीसाठी सुधारित वाण कोणते आहेत जेणेकरून आपल्याला भरघोस उत्पन्न मिळू शकेल? शेतकरी मित्रांनो, उन्हाळी सोयाबीन लागवड पेरणीसाठी किमान 70% उगवण क्षमता असलेलं बियाणं आपण वापरलं पाहिजे. सोयाबीनची पेरणी करण्यासाठी आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीने विकसित केलेले KDS 726, KDS 753 या वाणांची किंवा जवाहरलाल नेहरू कृषी विश्वविद्यालय जबलपूर यांनी विकसित केलेले JS 335, JS 9305, JS 2029, JS 2669, JS 20116 या वाणांची निवड करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, परभणी विद्यापीठानं विकसित केलेल्या MAUS 71, MAUS 158, MAUS 612 या वाणांची आपण या ठिकाणी निवड करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी सोयाबीनची लागवड करण्यासाठी जमिनीची पूर्वमशागत कशी करावी? तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील पिकाच्या काढणीनंतर एक खोल नांगरणी करून घ्यावी. नंतर आवश्यकतेनुसार कुळवाच्या पाळ्या आणि रोटरणी करून घ्यायची आहे. जमीन एक समान समतल करून घ्यायची आहे. त्यानंतर शेणखत टाकणार असाल तर एकरी 2 ते 3 ट्रॉली शेणखत अधिक 2 किलो कॉम्पोस्टिंग बॅक्टेरिया एकत्र मिसळून आपण वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया करताना कार्बॉक्झिन 37.5% अधिक थायरम 37.5%ची बीज प्रक्रिया आपण करू शकता. बीज प्रक्रियेमुळे उन्हाळी सोयाबीन लागवडीमध्ये कॉलर रॉट, चारकोल रॉट, रोपावस्थेतील इतर रोगांपासून संरक्षण होत असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याशिवाय आपण बीज प्रक्रियेसाठी ट्रायकोडर्मा विरिडी 8 ते 10 ग्रॅम प्रति किलो ग्रॅम बियाण्यासाठी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकांच्या बीज प्रक्रियेनंतर बियाण्यास रायझोबियम जीवाणू खत अधिक स्फुरद विरघळवणारे जीवाणू खताची म्हणजेच PSB 250 gram प्रति 10 किलोग्रॅम किंवा 100 मिली प्रति 100 किलोग्रॅम बियाण्यासाठी बीज प्रक्रिया करावी. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, पेरणीची योग्य वेळ कोणती? तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामी सोयाबीनच्या बीजोत्पादनाकरिता डिसेंबरचा शेवटचा आठवडा ते जानेवारीच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत पिकाची पेरणी पूर्ण करायची आहे. जर पेरणीस उशीर झाला तर पीक फुलोऱ्यात असताना आणि दाणे भरण्याच्या अवस्थेत असताना म्हणजेच मार्च ते एप्रिल महिन्यात जास्त तापमानामुळे फुलं, शेंगा गळ होते आणि दाण्याचा आकार लहान होतो. त्यामुळं उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होऊ शकते. जर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किमान 10 अंश सेल्सिअसच्या खाली तापमान गेलं असेल तर पेरणी थोडी लांबवून तापमान साधारणतः 15 अंश झाल्यास आपण पेरणी करावी. कमी तापमानात पेरणी केल्यास उगवणीसाठी 10 ते 12 दिवस लागतात. शेतकरी मित्रांनो, पेरणी अंतर आणि पद्धत जर पाहिली तर सोयाबीनची पेरणी 45 बाय 5 सेंटीमीटर अंतरावर, त्याचबरोबर 2.5 ते 3 सेंटीमीटर खोलीवर करावी. पेरणीच्या वेळेस बियाणं जास्त खोलीवर पडल्यास व्यवस्थित उगवण होत नाही. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी सोयाबीन लागवडीसाठी बियाण्याचं प्रमाण हे हेक्टरी 65 किलोग्रॅम बियाणं आपल्याला वापरायचं आहे. म्हणजेच एकरी 25 ते 26 किलो बियाणं आपण प्रति एकरी वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी सोयाबीन लागवडीमध्ये खत व्यवस्थापन पाहत असताना आपण एकरी 10-26-26 एक बॅग आणि 8 किलो सल्फर हे पेरणीबरोबर दिलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 उपलब्ध नसेल तर आपण 14-35-14 एक बॅग देऊ शकता. त्याचबरोबर 12-32-16 एक बॅग देऊ शकता. हे प्रति एकर क्षेत्राचं प्रमाण आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, या बॅग उपलब्ध नसतील तर आपण DAP एकरी एक बॅग आणि 15 ते 20 किलो MOP प्रति एकर क्षेत्रामध्ये देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, ही खतमात्रा आपल्याला पेरणीच्या वेळेस द्यायची आहे. आणि एक महत्त्वाचं ध्यानात ठेवा, गंधक म्हणजे सल्फर 8 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीच्या वेळेसच द्यायचा आहे. याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला उत्पन्न वाढीमध्ये दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, पेरणी करतेवेळी खतं ही बियाण्याच्या खालीच पडतील, त्यांचा बियाण्याशी सरळ संपर्क येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गंधकाचा वापर सोयाबीनसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे हेक्टरी 25 किलो म्हणजेच एकरी 10 किलो झिंक सल्फेट आणि 4 किलो बोरॅक्स प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी या पिकाला नत्र, स्फुरद, पालाश, मॅग्नेशियम, गंधक म्हणजे सल्फर, कॅल्शियम, मॉलिब्डेनम, बोरॉन, लोह, जस्त आणि मॅंगनीज ही अन्नद्रव्य महत्त्वाची असतात. वाढीसाठी, फुलधारणेसाठी आणि शेंगा दाणे भरण्यासाठी हे आवश्यक असतात. उन्हाळी हंगामात पाणी देण्यामध्ये खंड पडल्यास पोटॅशियम नायट्रेटच्या 2 फवारण्या अनुक्रमे 35 आणि 55व्या दिवशी आपण 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करू शकता. यामध्ये आपण RCF कंपनीचं मायक्रोला हे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त टॉनिक 35 ते 40 मिली प्रति पंपाला म्हणजेच प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पेरणीनंतर नत्रयुक्त खतांचा वापर टाळायचा आहे. त्याचबरोबर माती परीक्षण अहवालानुसार रासायनिक खतांची मात्रा कमी जास्त करू शकता. पीक 20 ते 25 दिवसाचं असताना जर सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे पिवळं पडल्यास मायक्रोला ग्रेड 2 या सूक्ष्म अन्नद्रव्यांची 50 ते 75 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी आपण करू शकता. त्यामध्ये आपण 19 19 19 NPK विद्राव्य खत हे आपण 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपण 05234 या लिक्विड NPK विद्राव्य खताची फवारणी करायची आहे. हे सुद्धा आपण 10 ग्रॅम प्रति लिटर पाणी म्हणजेच 15 लिटर पाण्यामध्ये 150 ग्रॅम टाकून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुलं सुरू होताना 12-61-0 हे आपण 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर मायक्रोला 40 ते 50 मिली मिक्स करायचं आहे आणि याची फवारणी आपण घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शेंगा भरण्याच्या अवस्थेत असताना 05234 NPK विद्राव्य खत याची फवारणी आपण 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आंतरमशागत पाहत असताना पीक 20 ते 35 दिवसाचं असताना 2 कोळपण्या करायच्या आहेत. 15 ते 20 दिवस पहिली आणि 30 ते 35 दिवसांनी दुसरी आणि एक निंदणी करून शेत तणविरहित ठेवायचं आहे. एकदा सोयाबीनला फुलं लागली की कोळपणी करायची नाही किंवा सोयाबीनच्या मुळा तुटून नुकसान होऊ शकतं, त्याच्यामुळं कुठलीही आंतरमशागत करू नका. शेतकरी मित्रांनो, काही मोठं तण असेल तर ते फक्त उपटून आपण घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये पाणी व्यवस्थापन जर पाहिलं तर पेरणीच्या अगोदर तुषार सिंचनानं पाणी देऊन पेरणी करायची आहे. थंडीमुळं तापमान कमी असेल तर पूर्णतः उगवणीसाठी 10 ते 12 दिवस लागू शकतात. चांगल्या उगवणीसाठी पेरणीनंतर 5 दिवसांनी पुन्हा तुषार सिंचनानं हलकं पाणी द्यायचं आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात 10 ते 12 दिवसाच्या अंतरानं, त्याचबरोबर मार्च एप्रिल महिन्यात 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं पाणी द्यायचं आहे. उन्हाळी सोयाबीन लागवडीमध्ये रोप फुलऱ्याची व शेंगा भरण्याची अवस्था या पाण्याच्या ताणास संवेदनशील असल्यामुळं या कालावधीत पाटानं पाणी देऊ शकता आपण. ज्या शेतात बीजोत्पादन घ्यायचं आहे त्या शेतात पाणी साचणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी विचारत असतात खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये आपण सोयाबीनची लागवड करू शकतो, परंतु हिवाळी हंगामामध्ये आपण सोयाबीनची लागवड करू शकतो का? तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे तापमानास अतिशय संवेदनशील पीक आहे. सोयाबीन पेरणीनंतर जर तापमान खूपच कमी असेल तर सोयाबीन पिकाची उगवण होत नाही आणि पुढची शाखीय वाढ देखील खूपच कमी आणि हळूहळू होते. त्यामुळं शक्यतो सोयाबीन हिवाळी हंगामात पेरणं टाळावं. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादन वाढवण्यासाठी आपण योग्य वेळी पेरणी केली पाहिजे, सुधारित बियाण्यांची निवड केली पाहिजे, त्याचबरोबर शेतीची योग्य आंतरमशागत केली पाहिजे, बीज प्रक्रिया केली पाहिजे, माती परीक्षणवर आधारित खत व्यवस्थापन केलं पाहिजे, काटेकोर पाणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, कीड आणि रोगाचं एकात्मिक व्यवस्थापन या ठिकाणी आपण केलं पाहिजे. तरच आपण सोयाबीन पिकाचं खरीप असेल किंवा उन्हाळी हंगामामध्ये भरघोस उत्पन्न या ठिकाणी काढू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या गोष्टींची आपण काळजी घेऊन योग्य पद्धतीनं जर उन्हाळी सोयाबीन लागवड केली तर आपल्याला एकरी 15 ते 18 क्विंटल सोयाबीन उत्पन्न मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.